बघा, 60 चपात्याची ऑर्डर घेतली, ऑर्डर आहे हॉटेलवाल्याची. एवढं पीठ मळले, एक गोळा एवढं केलं ते मी 10-12 आणि 3 गोळं मळलं तर असं मोठं मोठं. 60 चपात्याचा ऑर्डर आहे, हॉटेलवाल्याला द्यायचे त्या 10. केलं तर बघा, 60 चपात्याची ऑर्डर होती हॉटेलवाल्याची. तर मी हॉटेलची ऑर्डर घेते चपात्याच्या, रोजच असते त्या, कधी 50ची असते, कधी 60ची असते, 70ची असते, 40ची असते, 100ची बी असते. त्या 60 चपात्याची ऑर्डर होते. हे एवढ्या 50 चपात्या, 50 झाले ते, अजून 10 लाटायचे ते. मी 10 रुपयाला एक चपाती देते, तुम्ही कसं देता ते मला सांगा कमेंटमध्ये. 10 रुपयाला एक चपाती देते. घर बसल्या मी असा धंदा करते, काय करायचं. आणि बाजूला हे असते हॉस्पिटल आहे, ते पण हॉस्पिटलचे बी डबे येतात, ते पण बनवते. असं माझा व्यवसाय आहे घरगुती. आणि हॉटेलच्या पण अशा ऑर्डर येते त्या 50, 40 चपात्या, 60 चपात्या, 70 चपात्या अशा बनवून देते मी. तर 50पर्यंत, 50-55पर्यंत झाले, 4-5 लाटायचे राहिले ते. तर हे सगळं लाटायला मला 2 तास लागलेले ते 60 चपात्या लाटायला, 1.75 तास. हे बघा, 60 चपात्या पूर्ण माझ्या लाटून झाल्या ते. 1.5 तासामध्ये मी लाटलेल्या त्या, 1.75 तासात तयार झाले सगळं चपात्या. 60 चपात्या लाटल्या ते. बघा, ह्या अशा लाटल्या ते. बघा, 60 चपात्या हे सगळ्या 60 चपात्या आहेत त्या. हे ऑर्डर आहे अशा त्या हॉटेलवाल्याला नेऊन द्यायचे आहेत. आता येऊन नेतो रोज, पण आज कुठेतरी गेला, कार्यक्रम आहे काय त्याच्यात, पाहुण्यांच्या तिकडे गेलाय, म्हणून त्याला आज नेऊन द्यायचे ते, येऊनच नेतो.
कशा वाटल्या माझ्या चपात्या त्या पण सांगा. आणि असे एवढ्या जाडीचे केलते, 10 रुपयाला एक देते चपाती मी. असा माझा बिझनेस आहे. कशा वाटल्या चपात्या त्या माझ्या सांगा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हे पॅकिंग करून पाठवायचे त्या. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. कसे वाटले ते पण सांगा. धन्यवाद.